नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील जे महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत जे विद्यार्थी पात्र झाले आहेत तर यांच्यासाठी आनंदाची बातमी. तर जेईई नीट आणि MHT CET अंतर्गत जे मोफत पुस्तक संच वाटप जी योजना आहे तर यांच्याकरता देखील त्या विद्यार्थ्यांना पात्र ठरवण्यात आलेलं आहे आणि तशी सूचना देखील आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की लिंकवर क्लिक करून येथे सूचना देण्यात आले आहे. या परिपत्रकामध्ये पाहू शकता की जेईई नीट MHT CET 2026चं प्रशिक्षण म्हणजेच महाज्योती मोफत टॅब योजना, तर याच्या अंतर्गत ज्यांची निवड झालेली आहे त्या विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की सदर योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना देखील जेईई नीट करता पुस्तक संच वाटप करण्याचे प्रस्तावित आहे. त्या अनुषंगाने पुस्तक संच वितरण करण्यासाठी जेईचे प्रशिक्षण घेत आहे किंवा नीट प्रशिक्षण घेत आहे याबाबतची नोंद पत्रकासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे आणि लिंक देखील देण्यात आली आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्हाला जेईई किंवा नीट यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. तर ही महत्त्वाची सूचना जेईई नीट साठी ज्यांनी अर्ज केला होता, म्हणजेच पाहू शकता की महाज्योती मोफत टॅब योजनेकरता ज्यांनी अर्ज केला होता तर यांच्यासाठी आहे, त्यांना देखील ही योजना आहे. या योजनेअंतर्गत पुस्तक संच वाटप करता येणार आहे. याचबरोबर येथे लिंक देखील देण्यात आली आहे. तुम्ही पाहू शकता की या लिंकवरती जाऊन तुम्हाला सिलेक्शन फॉर्म या टॅबवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे जेईई नीट जे कोर्स सिलेक्शन आहे म्हणजे पुस्तक वाटपासाठीचं, तर यासाठीचे पेज ओपन होईल. तर लक्षात घ्या, महाज्योती टॅबमध्ये जो MHT CET आहे तो कोर्स सिलेक्शनसाठीची ही लिंक नाही आहे. तर जेईई नीट मोफत पुस्तक संच वाटप करता ही लिंक देण्यात आलेली आहे, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर सर्वप्रथम तुमचा मोबाईल नंबर इथे टाईप करायचा आहे. मोबाईल नंबर टाईप केल्यानंतर सबमिट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे सबमिट या टॅबवर क्लिक केल्यानंतर OTP तुमच्या मोबाईलवरती पाठवला जाईल. OTP type करायचा आहे आणि त्यानंतर सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर पुन्हा येथे कोर्स सिलेक्शन करण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तुमचं नाव देखील येथे आल्याचं पाहायला मिळेल. तर या ठिकाणी जेईई आणि नीट अशा प्रकारचे दोनच ऑप्शन देण्यात आलेले आहेत. अनेक विद्यार्थी CET साठी देखील आहेत, ज्यांना CET करायची आहे त्यांनी जेईई हा ऑप्शन घ्यायचा आहे आणि इतर विद्यार्थी मेडिकलसाठी असतील तर नीट हा ऑप्शन घ्यायचा आहे. तर यापैकी एक ऑप्शन घेऊन खाली सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे ऑप्शन सबमिट सक्सेसफुली झाल्याची खाली नोटिफिकेशन आल्याचं पाहा. तर अशा प्रकारे तुम्हाला हा कोर्स सिलेक्शन देता येईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे 7000 विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे त्यांना देखील जेईई नीट MHT CET अंतर्गत पात्र ठरवण्यात आलेले आहे, त्यांना देखील पुस्तकांचा लाभ मिळणार आहे. लवकरात लवकर कोर्स सिलेक्शन करून घ्यायचा आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महाज्योती मोफत टॅब योजना, जेईई नीट पुस्तक संच वाटप योजना या संदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.